परळी येथे राज्याचे कृषी प्रदर्शन सुरू आहे. या कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी हेलिकॉप्टरद्वारे परळी येथे आगमन झाले. त्यांनी जनतेला विनम्र अभिवादन केले. जनतेला हातवार करून अभिनंदन व शुभेच्छा दिल्या. त्यानंतर त्यांचे संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. बीड जिल्हा शिवसेना प्रमुख अनिल दादा जगताप यांनी त्यांचा सत्कार केला. त्यानंतर बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री धनंजय मुंडे यांनीही त्यांचा सत्कार केला. त्यानंतर धनंजय मुंडे यांच्या गाडीतून ते कृषी प्रदर्शनाच्या सभाकडे निघा निघाले. त्यानंतर पोलीस दलाच्या वतीने त्यांना मानवंदना देण्यात आली. पोलीस दलाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी अत्यंत आनंदात त्यांना मानवंदना दिली. त्यानंतर तेथून ते सभास्थळाकडे गेले. त्यानंतर कृषी प्रदर्शनाच्या सभास्थळाकडे गेले. सभास्थळी असलेली जनता मोठ्या प्रमाणात त्यांचे स्वागत केले. त्यानंतर लगेचच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सुद्धा सभास्थळी पोहोचले. त्यांचेही स्वागत पालकमंत्री धनंजय मुंडे व विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केले. यावेळी त्यांच्यासोबत आमदार पंकजा मुंडेही उपस्थित होत्या. त्यांचे हे सर्वांच्या गाड्याचा ताफा कृषी प्रदर्शनाकडे निघाला असून ठिकाणी शेतकरी मोठे आनंदात दिसत होते. शेतकऱ्यांनी त्यांचे मोठ्या प्रमाणात स्वागत केले.